एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकात भारतामध्ये साधारण पिलग्रीम टुरिझम म्हणजे आपण म्हणू शकतो की धार्मिक पर्यटन चालू झालं. लोक पूर्वी काशी, गया, प्रयागला घरातले ज्येष्ठ मंडळी जायचे आणि नंतर एक असा ट्रेंड चालू झाला की ग्रुपनी वीस तीस लोक, चाळीस पन्नास लोक एकत्र येऊन ते प्रवास करणं आणि त्या प्रकारचं कमर्शियलायझेशन याच्यामध्ये आलं. तर त्याविषयी तुम्ही कसं सांगाल त्याविषयी?
पूर्वी यात्रा निघायच्या. यात्रा निघायच्या म्हणजे त्या एक एक महिन्याची यात्रा असायच्या आणि त्या यात्रा कंपन्या असायच्या. म्हणजे त्यामध्ये बोटावर मोजण्याइतकी जुनी नावं आहेत. एक तर किशोर ट्रॅव्हल्स म्हणून आहे, दत्त दिगंबर म्हणून आहे, गुरुनाथ म्हणून आहे. तर ह्या कंपन्या यात्रा घेऊन जायच्या प्रॅक्टिकली. आणि त्या यात्रा कशा घेऊन जायच्या, तर ते यात्रा रेल्वेच्या कोचमध्ये घेऊन जायच्या. ते रेल्वेचे कोच एक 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 महिन्यासाठी बुक करायचे.
बरं.
तो कोच पूर्ण त्या डेस्टिनेशनसाठी, समजा आता एक्झाम्पल आपण चारधामसाठी चाललो आहे किंवा काशी गया प्रयागसाठी चाललो आहे, तर तो कोच पुण्यातनं निघायचा.
हां.
तो पहिला काय तर दिल्लीला जाऊन थांबेल. तर दिल्लीला ते त्याला सायडिंगला थांबवायचे आणि दिल्लीला ते सायडिंगला थांबले की त्या कोचमधनं मग दिल्लीचा पूर्ण site scene, Agra site scene हे सगळं करून परत ते त्या कोचला यायचे.
म्हणजे राहायला रात्रीचं त्या कोचमध्येच?
राहायला रात्री कोचला यायचे. रात्रीचं जेवणही त्या तिथे आचारी, कारण तो कोच विथ आचारी, म्हणजे सर्व ह्या प्रवासामध्ये आचारी आणि आपले जे इवन पिठा आणि मसाले ह्यासहित ते तसे हां तसे पुण्यातनंच घेऊन जायचे.
जेवणाची? अच्छा. ते सुद्धा इथून.
तसा तो प्रवास एक महिन्याचा असायचा. मग प्रत
म्हणजे म्हणजे त्यांना हॉटेलचा खर्चच काही नसायचा. हॉटेल न ती कन्सेप्ट कमी होती.
हां, हॉटेल त्यावेळेस हॉटेल्स नव्हती पण तेवढे, म्हणजे त्यावेळेस होते ते धर्मशाळा किंवा छोटेसे लॉजेस ह्या टाईपमध्ये त्यावेळेस अकोमोडेशन होतं.
धर्मशाळा, हां.
पण रेल्वे सोयीस्कर व्हायचं, कारण की त्या दिवशीचा साईट सीन कंप्लीट करून ते संध्याकाळी त्या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी यायचे. मग संध्याकाळी दिवसभराचे एक्सपिरियन्स, गप्पा, मग रात्रीचं जेवण करून झोपणे रेल्वेमध्येच आणि दुसऱ्या दिवशी परत प्रवासाला निघणे, असं तो त्यावेळेसचा प्रवास चालायचा.
हां.
मग जसं जसं प्रगत होत गेलो आपण, जसं कम्प्युटर आला तसं रिझर्वेशन सिस्टीम चालू झाली.
सिस्टीम आली.
तर साधारण एकोणीसशे नव्वदच्या सालात आपल्याकडे रिझर्वेशन सिस्टीम चालू झाली. मग तुमची आधी तुम्ही तुमची रेल्वेची तिकीटं रिझर्व करून जावं लागलं. पूर्वी रिझर्वेशन सिस्टीम नव्हती, तुम्ही तिकीट काढायचं आणि गाडीत जाऊन बसायचं.
बसायचा.
पण आता रिझर्वेशन सिस्टीम चालू झाल्यापासून मग तुम्हाला तुमचे आधीच प्लॅनिंग करून किंवा मला ह्या दिवशी ह्या डेस्टिनेशनला जायचं आहे, तसं तुम्ही रेल्वेची तिकीट्स रिझर्व करायला लागला. तर यात्रा कंपन्यांसाठी एकदमच बेस्ट झालं की बाबा सीट रिझर्व होतं होतं आहे आणि ते त्या प्रवासाला निघतात. म्हणजे पुणे दिल्ली झालं, जम्मू झालं, त्यावेळेस झेलम एक्सप्रेस ही सगळ्यात जुनी आपल्याकडे दक्ष हां गाडी अप टू जम्मूपर्यंत जाण्यासाठी झ झेलम एक्सप्रेसचा वापर करायचे.
हां. गाडी होती.
मग जम्मूवरून श्रीनगर जाणं किंवा दिल्लीला उतरलात तर तुम्ही हरिद्वार, हां हरिद्वारला किंवा ऋषिकेश वगैरे असं तुम्ही तो प्रवास करता.
आग्र्याला जाऊ शकतो. दिल्ली मिडल हब होतं, म्हणजे तिथल्या सगळ्या उत्तर भारतातल्या कुठल्याही धार्मिक स्थळी जायचं असेल तर दिल्लीला उतरून तुम्ही हरिद्वारला जाऊ शकता, इकडं चारधामच्या याला जाऊ शकता, आग्र्याला जाऊ शकता, मथुरा.
मिडल हब त्यावेळेस हो हो चारधामलाही जाऊ शकता, इवन सिम सिमला, मनाली किंवा कुठेही अमृतसर, कुठेही तुम्हाला दिल्ली किंवा अंबाला वगैरे ही सगळी सेंट्रल डेस्टिनेशन होती.
हां, डेस टुरिस्ट सेंट्रल डेस्टिनेशन.
बाबतीमध्ये.